हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Artefacts. आर्टिफॅक्ट्सचा मराठीत अर्थ कलाकृती, मानवनिर्मित किंवा हस्तनिर्मित वस्तू किंवा मानवी कौशल्याने तयार केलेली वस्तू होत आहे. आर्टिफॅक्ट्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The museum's collection includes artifacts dating back to the prehistoric times. दुसरा वाक्य आहे, Artifacts needs to be considered in their historical and geographical context. तिसरा वाक्य आहे, Typology is the study of the development of particular types of artifacts over a period of time. चौथा वाक्य आहे, An artifact from the past can be used to engage interest and awaken curiosity. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.